नमस्कार फ्रेंड्स, हिंदू धर्मात अमावस्या ही तिथी विशेष मानली जाते. धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व असलेली ही तिथी आहे. जी अमावस्या सोमवारी येते ती सोमवती म्हणून ओळखली जाते. ही तिथी वर्षातून एक किंवा दोनदा येते. या दिवशी पितृकार्य, गंगा स्नान, दान आणि भगवान शिव पार्वतीच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. सोमवती अमावस्येला पितरांना तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षात सोमवती अमावस्या 26 मे रोजी दुपारी 12 वाजून 12 मिनिटांनी सुरू होत असून 27 मे 2025 रोजी सकाळी 8 वाजून 32 मिनिटांपर्यंत असेल. तिथीनुसार ही दर्श भावुका सोमवती अमावस्या 26 मे रोजी साजरी करावी. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर गंगा स्नान किंवा कुठल्याही पवित्र नदीत किंवा घरीच गंगाजल टाकून स्नान करावे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य देऊन गायत्री मंत्राचा जप करावा. शिवपार्वतीची पूजा करावी. शनी जयंती ही याच दिवशी असल्यामुळे शनी मंत्राचा जप आणि शनी चालिसेचे पठण करावे. ओम नमः शिवाय किंवा ओम गौरी शंकराय नमः या मंत्रांचा 108 वेळा जप करावा. पितृदोषापासून मुक्तीसाठी काळ्या तिळाचे दान करावे. पिंपळाच्या झाडाला मुळाशी जल अर्पण करावे. जमल्यास 5, 11, 108 अशा परिक्रमा कराव्यात. जो कोणी सोमवती अमावस्येचे व्रत पाळतो त्याच्या घरात सुख आणि समृद्धी राहते. महादेवांचे आशीर्वाद प्राप्त होतात. पूर्वजांचे देखील आशीर्वाद मिळतात. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.